व्हिडिओ चालू आहे ना? चला, ओम नमः शिवाय. जा भाऊ घरी. नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं तुमच्या भावाच्या चॅनलला स्वागत आहे. तर मित्रांनो, आज खूप दिवसानंतर व्हिडिओ येतोय आपला आणि त्याचं कारण असं आहे की आज आपल्या घरात आले नागोबा. म्हणजे आम्ही काम करत होतो इथे, आपली मशीन आहे, मशीनच्या खाली पाय होते माझे, आईच्या पाय तिकडून, आईचे पाय होते इकडून, माझे पाय होते. इथं कागद पडलेला होता बराच, म्हणजे कागद पडलेला होता आणि अचानक काय माहिती कुठून पण डायरेक्ट, म्हणजे साधारण आता केवढं पिल्लू आहे ते जर आपण काढण्यात सक्षम, केवढं दादा एवढं आहे, तर काढण्यात आपण जर सक्सेस झालो तर तुम्हाला दाखवू.
एवढं.
आता आम्ही जवळजवळ 4-5 सर्प मित्रांना फोन केला, पण कोणीच अवेलेबल नाही आहे. तर आता कसं त्याला काढायचं बुवा हा प्रश्न आहे, पण करू आपण प्रयत्न. तर कसं कसं पुढं होत राहतं ते दाखवण्यासाठी आम्ही व्हिडिओ काढतोय. तर चला काय मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही जी सापट दिसते ना, इथं आहे, इथं रोल ठेवलेला होता, तो रोल सरकवला, तिथून परत मध्ये गेलाय.
म्हणून मी तो रोल उचली नाही राहील. एखादा समोर माणूस काहीच नाही.
दादा, ओ दादा, ती सुटली गेलं, सुटली.
दिसत तर नाही एवढं लांबून. तर चला आता आपण काढण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, गोणी आणून ठेवली आम्ही खूप हिमतीने प्रयत्न करतोय, विचार करतोय का हो दादा, पण हिंमत नव्हती आमची, कारण की याच्या अगोदर आम्ही काय आपण या कामाला आमचा आकाश हे करणार आहे, काहीच नाही करणार का?
आई. आई.
नाही करणार आहे आकाश काहीच. तर इथं आहे, कधी येईल बाहेर काय
एवढं ते एवढं ते.
आपल्याला मारायचं नाही आहे म्हणून आपण एवढा प्रयत्न करतोय जेणेकरून सुखरूप.
अरे तो मागा असेल आता शक्यतो.
हां, असं काहीतरी असेल, मागे असेल.
थांब 2 मिनिटं, बंद कर.
मित्रांनो, आता आम्ही साप पकडायची तयारी करतोय. पहिले बुटं घालून घेतो, कारण काय मी जास्त घाबरतो.
गोणी दे रे भाऊ.
मी जर पळायला लागलो, आई श्री स्वामी समर्थ नको बोलेंचा वाहन आहे तू, बोलेंचा माणूस आहे तू, श्री स्वामी समर्थ ते राग येऊन तर का सापाला. मग
बोले बाबा, तू बाहेर येऊन निघून जाय, शांतपणा निघून जाय.
एक तर मला इतकी थंडी वाजत होती ना, पण भाऊ जेव्हा चालायला लागले त्यांचं आवाज, त्यांचं चालणं पाहून मी डायरेक्ट घाबरून गेलो. दाबून बाहेर काढून याला त्यांना.
ए, तू पण हात लाव बरं.
काय काय
काय
उखड उखड या ना.
म्हणजे
काठी.
जरा आपण
हे सापाचं पिल्लू आहे.
घ्या.
एवढं नाही राहत.
हे आई मारायचं नाही बरं आई,
आपण दाबून तर धरू दे.
काठी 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 बारीक काठी पाहिजे.
धरा धर रे, व्हिडिओ चालू राहू दे.
तर तू आणि धरतो आम्ही.
एवढं नाही रे.
मजाक वाटते तुला भाऊ कोणत्याही गोष्टीची.
धरा ना भाऊ.
हा नाही आई, इथनं मारायचं नाही.
धरा बाप्पा, जाऊ दे,
ते आपण अहो
धरा ना
यांच्या काही नादी लागतात.
मी धरलं म्हणजे माझ्याकडून तिला जखम झाली तर मग काय करणार?
थांब ए 2 मिनिटं, चप्पल घाल तू, तू चप्पल घाल.
जरा तुम्ही धरा ना.
काय केलं मध्ये याच्या खाली येते हे उच, हे याला आडवं करा ना डायरेक्ट.
इकडे इकडून निघाले कपडाच ना चालणं जाई भाऊ.
निघाला का?
हे बघ, निघी राहील, निघी राहील.
टाक टाक तिकडून टाक.
असं कसं काय एकच साईड नाही, थांब ना, हेच वड ना पुढं.
नको, थांब ना, एक राहू दे
कपाट बंद
अरे कपाट वड ना जरा.
ना. धर.
कपाट बंद
काय ते? काय काय
कपाटामध्ये असेल काही.
थांब बरं का.
नाही ना.
इकडे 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 बाहेर.
हा, इकडे चांगलं.
हां, धर धर धर, दाबलं गेलं, दाबलं गेलं.
दाब.
थांब,
हां
तसं दाबा.
इकडून घे माझ्याकडून.
कपाट वड ना पुढं.
दाबेले ना कपाट उडू का?
पाय बरं का,
तुझ्याकडे आहे का रे?
काय माहिती.
पाय बरं का.
हा.
कपाट लोट पुढं भाऊ.
थांब, मी कपाट उडी घे.
आहे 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 आहे, इकडे इकडे आपल्या, अरे इथं इथं आहे.
हा
तिकडे आहे ना?
इकडे इकडे कपाट
कपाट उडून घे. हा
हां हां,
घ्या तिकडं.
कपाट उडून घे तिथे.
धरून ठेव, धरून ठेव. आहे ना रे?
कपाट उडून घे.
हा, इथं इकडे घे थोडा, दोन याच्या खाली जाईल.
दाबून धर, तसं तसं दाबून धर.
आहे ना?
हां आहे का? दिसतं का रे?
हे पाहून घे.
तिकडे काय तर लाव ना आता.
आहे आहे.
दाखव हवी.
घे बाय इकडं.
तिकडे कस काय नेशील?
दादा तिकडे बरं का, तुझ्या तुझ्या पायाकडे येईल बरं का.
ते सगळीकडे जर उंचशी बाबू जागा कस काय काढशील?
बरणी नाही का बरणी?
मी काय
बरं नाही आहे ना, डबा आहे ना.
मग बरणी उघडी घाल त्याच्यावर ना.
हा घे.
कुठे आहे दादा?
बरणी हे कर.
थांब ना, मी घालतो. कुठे आहे? सांग मला.
हा, टाक तू, टाक ना, कुठे बी टाक. गेला का?
वड बरं तू.
झाडूवर झाडूवर हळूहळू.
हळूहळू हळू. हाय आहे त्याच्या खाली जे.
झाडू खाली का डबे खाली?
अरे अरे बाय, तोंड इकडे बाहेर काढेल, तोंड बाहेर
बापू
थांब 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 थांब.
काढेल.
गेलं
धरून देऊ.
दाखव बरणी, बरणी दाखव.
बरणी घे ना, बरणी घे ना.
ती बाय बाय.
तसं नाही रे, असं कर. हां.
सोड सोड तू. इकडून तोंड बाहेर.
नंतर दाखवतो केला.
गेलं गेलं गेलं.
नाही घ्या झाडू वरून काढून, त्याला वरती येणार नाही.
झाडू झाडू नका काढू, निघी जाईल.
नाही निघणार.
ए हे काढ,
झाडू काढ ना.
नाही बरणी झाकण झाकण.
हे काढ, झाकण, झाकण बरणी झाकण.
अरे झाडू काढून घे, त्या वरती येणार नाही.
आई झाकण दे ना.
अरे वरती नाही येणार ते, ऐक ना.
येऊ राहिलं.
अहो या आता ना, या तोंड एवढं बाहेर काढतंय.
त्याचं झाकण कुठे आहे रे भाऊ?
नाही नाही येणार, नाही येणार.
एखादं झाकण ते आण काहीतरी आण.
आणि राहिलो ना धीरखाना.
ए
त्यानं झाकण पाहिजे असं थोडीच आहे.
काढ दादा.
थोडं उघडं राहू दे बरं. थोडं उघडं राहू दे.
अरे भाऊ ते नंतर पाहून घेईल, भूक करून जाईल.
चालू आहे का व्हिडिओ?
चल हा.
मित्रांनो फायनली यश आले आम्हाला. ते बघा पकडलं आम्ही. ते कशी मान कसं वर करते माहिती हो.
यश.
काय हो दाजी?
अरे उखड आहे ना.
म्हणजे
हां लय विचार आपण दाजी, मी लय डेंजर हो.
नाही बिनविषारी पकडलेले असं म्हणा.
अशा प्रकारे आम्ही खूप विषारी साप पकडलेला आहे आणि तुम्ही बघू शकता, बघू शकता म्हणजे खालून दाखव रे भाई.
आम्ही पहिल्यांदा प्रॅक्टिस केली.
पहिल्यांदा प्रॅक्टिस केली आम्ही आणि हा मारायचा नव्हता.
आम्हाला मारायचा नव्हता, भिरून धरून बाहेर टाकायचा होता.
आणि आईने बघा केवढा दांडा आणला. दाखव दाखवतो दांडा.
भाऊ भाऊ आपला भाऊ भाऊ दाखव.
थांब बरं.
व्हिडिओ चालू करा का?
केलाय केलाय.
भाऊ, आता त्याला कोणाकडे देऊ?
हे बघा, तुम्ही बघू शकता मित्रांनो, खूप
लाव लाव जा. कसं काय कोण बघून तुम्ही कशी काय हं, आम्ही कामं करून राहिलो तिथं.
सरक ग.
आमच्या पायाच्या खालून
भाऊ, त्याला विचार ना आता कुठे सोडायचंय भाऊ?
केवढं आहे ना, मोठं येणार आहे ते एवढं आहे.
मोठे आहे पण ते मान पाय कशी वर करते, मान दाखव कशी वर करते.
ए भाऊ, त्याला विचार ना कुठे सोडायचं त्याला.
हा? मित्रांनो, हे बघा, आम्ही आता आपल्या सर्प मित्राला त्याच्या घरी सोडायला चाललोय. बघा, तुम्ही बघू शकता. दादू दादू गाडी चालव, ओम गाडी चालवतोय आमचे ओम दादा. हे फोटो काढले बरं का रे बाई.
सापडला.
ए बाबू, किती वर आला बाई तो? बाबू, लय वर आला होता, लय वर आला होता. व्हिडिओ चालू आहे ना?
हम्म.
चला, ओम नमः शिवाय, जा भाऊ घरी. तर मित्रांनो, फायनली आता आम्ही सापाला सोडून वगैरे आलेलो आहे आणि आता घरी आलो आहे, जेवण वगैरे केलं. हे बघा, आई तर खूप टेन्शन बसली होती. आई तर म्हणत होती दांडा घे म्हणे. <laughs> तर आलोय त्याला सोडून. तर मी त्याला इतका घाबरत होतो आणि घाबरायचं कारण पण असं होतं की मला माहिती होतं तो बोले बघताय, पण त्याला माहीत नव्हतं ना मी बोले बघताय, त्याच्यामुळे मी जास्त घाबरून गेलो होतो. पण काही नाही, ते फक्त आपल्याला आपले बाबा दर्शन द्यायला आले होते किंवा टेन्शन घेऊ नको, मी आहे वा. त्यांनी आपल्याला दर्शन दिलं आहे. तर म्हणजे ते साप निघाल्यानंतर एक मिनिटासाठी माझं थरकवून गेलं होतं, पण दुसऱ्या मिनटापासून मी एकच विचार केला की वा नाही वा, ते आज आपल्याला भेटण्यासाठी आले बा, आपल्याला ते सांगायला आले, तू टेन्शन घेऊ नको बा, नाही का, मी आहे बा, नाही का. तर चला, अशा प्रकारे हा आमचा छोटासा व्हिडिओ होता. तर कसा वाटला आमचा व्हिडिओ, कसा वाटला आमचा साप, कमेंट करून नक्की सांगा. तर चला, तो पण सगळ्यांना बाय.